नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पावसाळ्याला लवकरच प्रारंभ होणार आहे आणि अतिवृष्टी, महापुरासारख्या आपत्तीजन्य परिस्थितीत रेशन पुरवठ्यात अडथळा येऊ नये म्हणून शासनाने 3 महिन्यांचे धान्य जूनमध्येच देण्याचा निर्णय घेतला आहे. यानुसार प्रत्येक जिल्ह्यात स्वस्त धान्य दुकानांना पुरवठा सुद्धा सुरू करण्यात आलेला असून वाटप सुद्धा सुरू झाले आहे. पुरवठा विभागाने हा निर्णय घेताना पूरबाधित लोकांचा विचार केला आहे. पावसाळ्यात दरवर्षी नदी व नाल्यांमुळे लोक बाधित होतात. ग्रामीण भागातील नागरिकांचा मुख्यालयाशी संपर्क तुटतो. शहरातही अनेक भागांमध्ये झोपडपट्ट्यांमध्ये, नाल्याच्या शेजारी राहणाऱ्या वस्त्यांमध्ये अशीच परिस्थिती राहते. त्यामुळे नागरिकांना कधी कधी आठवडाभर गावातच राहावे लागते. काही लोकांना सुरक्षित स्थळी हलवले जाते. हा धोका ओळखून 3 महिन्यांचे रेशन जून महिन्यातच पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, दुकानदार 3 महिन्यांचे धान्य ठेवणार कुठे नक्की? तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वस्त धान्य दुकानदारांकडे जवळपास 2 महिन्यांचा धान्य साठा करण्याची व्यवस्था आहे. बहुतांश दुकानदारांकडे ही सुद्धा व्यवस्था नाही. केवळ एका महिन्याचे ते धान्य साठवून ठेवू शकतात. मात्र आता 3 महिन्यांचे धान्य प्राप्त होत असल्याने ते धान्य कुठे ठेवावे असा प्रश्नही निर्माण झाला आहे. 30 तारखेच्या आत धान्याची उचल करा हा सुद्धा एक निर्णय घेण्यात आला आहे. 3 महिन्याच्या स्वस्त धान्याची उचल करण्यासाठी जिल्ह्यातील रेशन ग्राहकांना 30 जूनच्या आत स्वस्त धान्य दुकानात जाऊन धान्याची उचल करावी लागणार आहे. यासाठी 3 वेळा हातांचे ठसे घेतले जाणार आहेत. पावसाळ्यात रेशन लाभार्थ्यांची पूरपरिस्थितीमुळे अडचण होऊ नये त्या दृष्टीने शासनाने जून महिन्यातच 3 महिन्यांचे रेशन देण्याचा निर्णय घेतला. जिल्ह्यात या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. दुकानदारांकडे धान्य पुरवण्यात आले आहे आणि वाटप सुद्धा सुरू झाले आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टी पूर परिस्थितीत त्रास होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी शासनाने जून ते ऑगस्ट या 3 महिन्यांचे धान्य एकाच वेळी देण्याचा निर्णय घेतला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती अशा मित्रांपर्यंत पोहोचवा ज्यांना याची गरज आहे. धन्यवाद.